तणनाशक औषध प्राशन करून एकाची आत्महत्या. वाठार येथील अर्जुन सर्जेराव दबडे, वयवर्ष तेवीस, राहणार साकरवाडी वाठार उर्फ तर्फे वडगाव याने दिनांक तेवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी रात्री आठच्या सुमारास राहत्या घरी क्लोरोपॉरिफॉस नावाचं औषध पिल्याने त्याच्या नातेवाईकांनी उपचारासाठी सी पी आर रुग्णालयात दाखल केले. आज त्याचा सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी I C U विभागात उपचार चालू असताना मृत्यू झाला. या घटनेची नोंद सी पी आर पोलीस चौकीत झाली आहे. यातील मयत यांनी तेवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी रात्री आठच्या सुमारास राहत्या घरात क्लोरोफॉरिफॉस नावाचं औषध पिलं. त्याला उपचारासाठी सी पी आर रुग्णालयात दाखल करण्यात आले. याबाबतची फिर्याद त्याची बहीण शुभांगी सतीश अवघडे यांनी दिनांक चोवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सी पी आर पोलीस चौकीत दिली होती. त्याच्यावर I C U विभागात उपचार चालू असताना आज त्याचा मृत्यू झाला. अर्जुन हा विवाहित असून त्याला दोन लहान मुले आहेत. त्याच्या वडिलाचं चार महिन्यापूर्वी निधन झाले असून त्याच्या वडिलांचं गावातील एका व्यक्तीला एक कोटी वीस लाखाला शेती विकली असून त्यातील व्यक्तीने पन्नास ते साठ लाखाला फसवल्यामुळे अर्जुन याने हा प्रकार केल्याचा त्याचे चुलते सुरेश शामराव दबडे राहणार वाठार यांनी सांगितले. तसेच सी पी आरमधील कारभार पुन्हा एकदा चव्हाट्यावर आला असून I C U विभागातील डॉक्टर आणि सिस्टर यांनी मैताला गुंडाळण्यासाठी नवीन चादर आणि शर्ट आणण्यास सांगितले. हे कशासाठी? कारण कोणत्याही व्यक्तीचा मृत्यू झाल्यास शवविच्छेदन करून पांढऱ्या कपड्यात गुंडाळून दिलं जातं. तर चादर आणि शर्ट कशासाठी अशी विचारणा केली असता त्यांनी योग्य माहिती दिली नसल्याचे मैताचे चुलते सुरेश शामराव दबडे यांनी सांगितलंय.
आपल्या आपल्या स्थानिक लेवलला आपल्या स्थानिक लेवलला आपल्या महाराष्ट्रामध्ये आपण मोठ्या प्रमाणात.